नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त जेजुरी गडावर भाविकांची गर्दी. जेजुरी देवस्थानच्या वतीने मंदिरात फुलांची आकर्षक सजावट. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त देवदर्शनासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. या यात्रेनिमित्त जेजुरी गडावर श्री मार्तंड देवस्थानच्या वतीने फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या वर्षाकाठी आठ मोठ्या यात्रा भरतात. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त नाशिक, संगमनेर, नगर, बारामती, सातारा या भागातील भाविक आपल्या मानाच्या शिखरकाठी देवभेटीसाठी घेऊन येतात. माघ पौर्णिमा यात्रेनिमित्त भाविकांनी पहाटेपासूनच देवदर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. देवदर्शन तसेच कुलधर्म कुळचार नुसार तळी भरणार, जागरण गोंधळ आदी विधींचे रेलचेल पाहण्यास मिळत आहे. गुरुवार दिनांक तेरा रोजी संगमनगर येथील होलम राजा, सुपे येथील खैरे व होळकर व गावोगावच्या मानाच्या शिखरकाठी देवभेटीचा सोहळा जेजुरी गडावर रंगणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.